लोकसभेच्या पराभवानंतर पंकजा मुंडेंच्या पुनर्वसनाची चर्चा. विधान परिषद किंवा राज्यसभेवर पंकजा मुंडेंना मिळणार संधी. दिल्लीत अमित शहांच्या भाजप कोर कमिटीच्या बैठकीत पंकजा मुंडे उपस्थित. पंकजा मुंडेंना संधी मिळणार की पुन्हा बॅकफूटवर? भाजप नेत्यांची दिल्लीत बैठक पार पडली. या बैठकीत राज्यातील भाजपचे मातब्बर नेते हजर होते. लोकसभेत पराभव का झाला यावर चर्चा करण्यात आली. तर पराभूत उमेदवार पंकजा मुंडे, रावसाहेब दानवे हे देखील बैठकीला उपस्थित होते. अशातच बीडमधील पराभवानंतर पंकजा मुंडेंच्या पुनर्वसनाची चर्चा जोर धरू लागली आहे. बीड लोकसभेत पंकजा मुंडेंना चितपट करत राष्ट्रवादीचे बजरंग बाप्पा सोनावणे जायंट किलर ठरले. बजरंग सोनावणे यांना सहा लाख त्र्याऐंशी हजार नऊशे पन्नास मते मिळाली, तर पंकजा मुंडे यांना सहा लाख सत्याहत्तर हजार तीनशे सत्त्याण्णव मते मिळाली. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या पराभवानंतर पंकजा यांना दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत संधी मिळाली होती. भाजपने बहीण प्रीतम मुंडे यांचं तिकीट कापून पंकजा यांना मैदानात उतरवलं. मात्र लोकसभेच्या रिंगणातही पंकजा मुंडे यांची हार झाल्यानंतर कार्यकर्तेही प्रचंड नाराज झाले. पंकजा यांची हार इतकी जिव्हारी लागली की सलग तीन कार्यकर्त्यांनी आत्महत्या केली. अशातच पंकजा मुंडे यांचं पुनर्वसन करा अशी मागणी जोर धरू लागली आहे. आमदार सुरेश धस यांनी मीडियाशी संवाद साधताना ही मागणी केली. पंकजाताई यांचं राजकीय पुनर्वसन केलं पाहिजे, त्यांना राज्यसभेवर सदस्य म्हणून घेऊन त्यांचं पुनर्वसन करावं, याचा पक्षाने तातडीने विचार केला पाहिजे. सध्या बीड जिल्ह्यात अस्वस्थता आहे, पक्षाने तातडीने निर्णय घ्यायला हवा अशी मागणी आमदार सुरेश धस यांनी पक्षाकडे केली आहे. भाजपच्या राज्यात राज्यसभेच्या तीन जागा रिक्त झाल्या आहेत. पियुष गोयल, नारायण राणे, उदयनराजे भोसले हे राज्यसभेवरील तिन्ही सदस्य लोकसभेत गेल्याने या तिन्ही जागा रिक्त झाल्या आहेत. या जागांवर नेमकं कुणाला पाठवणार, पंकजा मुंडे यांचा नंबर लागणार की नाही पाहणं महत्त्वाचं असेल. Bureau report, my Mahanagar, Mumbai.